<laughs> मुले नाही जायचे शाळेमध्ये, मी नाही येत. मुले घरी राहायचे. घरी राहून का अंडे देशील का रे बैलोबा? हं? मला नाही जायचे शाळेमध्ये, मला नाही करायचे हे अभ्यास गिभ्यास. हट, कायचे अभ्यास गिभ्यास आहे तर मोठा होऊन पैसेच कमवायचे आहे ना. हं? काय हो, मोठं होऊन पैसे कमवायचे, त्यासाठी आतापासून आतापासून पैसे कमवते मी. अरे तोंडच फोडीन रे बकऱ्या तुझ्या. हं? लहान सोला नाही आहेस ना, आतापासून पैसे कमवशील का? हं? अरे चांगला अभ्यास कर, हं? पढाई लिखाई कर चांगली, हं? काही डॉक्टर डॉक्टर इंजिनियर बन, हं? ना आपल्या गावाचं ना आपल्या मायबापाचं नाव रोशन कर. हं? काय मला नाही करायचे अभ्यास, मी नाही करू शकत अभ्यास. असा मारलो गिरलो ना रे तुले उलट्या हाताची माझ्या, हं? तर नावाची शांताबाई नाही मी. हं? काय तुझ्या, चुपचाप चल शाळेत चल. अ काय झालं मॅडम? हं? का ओरडून राहिला आपल्या मुलावर? आयला शांताबाई तुम्ही वा का? होय मॅडम, काय सांगू तुम्हाला, बघा ना माझ्या मुलाला तीन दिवस झाले शाळेत नाही गेलाय. हा, आज याला जबरदस्ती शाळेत आणलंय मी. काय झालं रे बंड्या? हा, काय झालं तुला? का बरं शाळेत नाहीस तू? मॅडम मला अभ्यास नाही करायचे, मला शाळा वगैरे काही शिकायचं नाहीये, <laughs> मला नाही करायचे अभ्यास. अरे हो रे बाळा, पण तुला का बरं अभ्यास नाही करायचे ते तर सांग. हं? काय फायदा मॅडम अभ्यास करून? हं? आपण एवढा अभ्यास करतो, आपल्या मायबापाचे पूर्ण पैसा लावतो अभ्यासामध्ये, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष पंचवीस वर्षपर्यंत अभ्यास करतो. हं? आणि मग नंतर अभ्यास केल्यानंतर काय मिळते आपल्याला? तीच दहा पंधरा हजारची जॉब. मग एवढा पैसा आणि एवढी वेळ घालवून काय अर्थ एवढा अभ्यास करायचा? हं? त्यापेक्षा तर काहीतरी काही नवीन शिकायचं, चांगली काही स्किल नवीन. हं? हं? ते अभ्यास करून काय अर्थ? अरे हो रे बाळा, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मला एक गोष्ट सांग, शाळेत तुला शिकायला नाही मिळत का? काय सांगू माझं मॅडम, माझं डोकं एवढं गरम झालं आहे ना, शाळेत मला शिकायला नाही मिळत, शिकायला मिळते. हं? मला नाही इंटरेस्ट अभ्यास करण्यात, हे शाळेत शिकण्यात मला इंटरेस्ट नाही. मग कशात तुला इंटरेस्ट आहे? मॅडम मला लॅपटॉप, मला गेम खेळण्यात इंटरेस्ट आहेत, आणि ती कोडिंग, हे ॲप कसे बनतात, व्हिडिओ कसे बनतात, हे कसे काय काम करतात, कम्प्युटर कसा बनते, चालते कसं, इंटरनेट, याच्यामध्ये इंटरेस्ट आहे मला. हे सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. अरे हो रे बाळा, तर शाळा शिकशील तेव्हाच तुला हे सगळ्या गोष्टी करणार ना. नाही मॅडम, या गोष्टी शिकायसाठी शाळेत यायची काही गरज नाही, माझ्याकडे मोबाईल आहेत, तिथून मी सगळं काही शिकू शकतो. का झालं रे बंड्या तुला? हं? शायना पोरावानी गोष्ट सांगून राहिला तू. हं? काय लहान सुला नाही आहे तुला का आताच सॉफ्टवेअर इंजिनियर बनवायचं आहे का? हं? लहान सुला नाही आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करायला शिकला रे तू.
शांताबाई, आता कसं आहे, नवीन जमाना आहे, आता आजकालचे पोट्टे लय समोर निघून राहिले. हो, एका प्रकारानं तुमच्या मुलाच्या गोष्टी खरं आहेत. हो, त्याला अभ्यासात इंटरेस्ट नाही म्हणजे काही नवीन गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, तर ही चांगली गोष्ट आहे त्याच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. होय मॅडम, मला पण समजतेच ते सगळ्या गोष्टी, पण बेसिक एज्युकेशन तर शिकायला आहे ना, एक दोन तर आलं पाहिजे का नाही पोराला? हां, बे एक बेचे फाडे ए बी सी डी सगळं काही वाचता लिखता ते आलं पाहिजे ना. ओ आई, येते ना मला तेवढं सगळं. मला नाही अभ्यासात इंटरेस्ट, मला दुसऱ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, ते करू दे ना मला. शांताबाई, तुम्ही एक काम करा, तुमच्या मुलाला ना I T फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, कोडिंग झालं, सॉफ्टवेअर वगैरे सगळं. तुम्ही एक काम करा, त्याला ऑनलाईन ट्रेनिंग द्या, या सगळ्या गोष्टी सांगा, शिकवा त्याला. हो हो मॅडम, ते सगळं बरोबर आहे. हां, आणि मग आपला हे अभ्यास शांताबाई करू द्या ना त्याला, जसं करायचं आहे तसं. हां, समजते सगळं त्याला. हां, एवढा पण लहान पोरं नाही आताचे. हो, आम्ही जेव्हा लहान होतो तर जसे मायबाप म्हणत होते तसंच आम्ही करत होतो बघा. हं, पण आताच आता कसं सगळं काही आता बदललं आहे. हो, आता लहान लहान मुलं पण त्यांना पण काही काही नवीन नवीन गोष्टी समजवायला त्याला सगळं समजते, त्याला इंटरेस्ट आहे त्या सगळ्या गोष्टीमध्ये, त्याला करू द्या ते सगळं. लय मोठ्या मोठ्या गोष्टी करायला शिकल्या रे तू गण्या. बरं बरं ठीक आहे. मी काय म्हणतो, तुला घेऊन देतो एक कम्प्युटर लॅपटॉप, काय पाहिजे तुला काय नाही. ओके, ते सगळं कर, पण शाळा पण शिक. हो, दोन्ही गोष्टी तुला करायला लागेल. हो ना आई, आता तू म्हणत आहे ना तर मी शाळा पण शिकेल. हो, पण पण काय, पण तू म्हणत आहे म्हणून मी शाळा शिकत आहे, पण मला इंटरेस्ट I टीमध्ये आहे, कोडिंगमध्ये आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचे आहे मला. हां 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 ते सगळं बरोबर आहे, ठीक आहे, बन बन, तुला जे करायचं आहे ते कर. हो हो शांताबाई, आता कसं आयुष्य बदलत आहे. हो, लहान लहान पोरं मुलं सगळे हुशार आहेत, सगळं समजते त्यांना काय करायचं आहे काय नाही. हो, आणि त्यांना काही म्हणायचं पण नाही, त्यांना जसं समजते जे सगळं होते त्यांच्यात जे इंटरेस्ट आहे तेच तेच करू द्या त्यांना. हो हो मॅडम, तुमचं पण म्हणणं बरोबर आहे. काय म्हणता मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? बघितलं मित्रांनो माझ्या मुलाला, बघा लहान चुला आहे पण याला मोठा होऊन I T फील्डमध्ये जायचं आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर बनवायचं आहे. बघा आता लहान चुला आहे पण याला इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये. बघा तर मित्रांनो, माझं हाच म्हणणं आहे तुम्हाला, तुमचे जे मुलं असतील तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, आता कसं हे आयुष्य वेगळं आहे, आयुष्य खूप खूप तेजीनं चेंज होत आहे सगळं काही. तर त्यांना जे आवडते, त्यांना जे जिथं इंटरेस्ट आहे, ज्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्ही त्याच्या शिक्षण त्याला द्या. हो, तुम्ही आपल्या मर्जीना, आपल्या ह्याच्यानं तुम्ही त्यांना त्यांच्यावर दबाव टाकू नका. त्यांना जसं आवडते, त्यांना ते जे आवडते ते सगळं करू द्या. हाच माझा म्हणणं आहे तुम्हाला. आणि मित्रांनो, आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप साऱ्या लोकांना सांगा सगळं हे काही. हो, आपल्या मुलांना शेअर करा हे व्हिडिओ, तुमच्या पालकांना, तुमच्या कुटुंबाच्या लोकांना, सगळ्यांना आमची ही व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि असेच सपोर्ट करत राहा. धन्यवाद मित्रांनो.